ते हॉस्पिटल हे खाजगीकरण होणार, त्याच्या हे मुद्दा खूप तापला आहे, त्याच्याबद्दल आपली काय प्रतिक्रिया?
1968 साली भगवती रुग्णालयाची स्थापना झाली आणि त्यावेळेला भगवती रुग्णालय 110 बेडचं होतं. पालघर असेल, जव्हार असेल, मोखाडा असेल, दहिसर, बोरिवली ह्या विभागातील लोकांना उत्कृष्ट असं भगवती हे रुग्णालय मुंबई महापालिकेचं होतं. 2013 साली भगवतीची बिल्डिंग ही C1 कॅटेगरीमध्ये आली. त्याच्यानंतर भगवतीची बिल्डिंग ही डिमॉलिश करण्यात आली. 2018ला स्थायी समितीमध्ये ह्याचा इम्प्रूव्हमेंट्स कमिटी और स्थायी समितीचे निर्णय घेऊन भगवती रुग्णालयाचं पुनर्वसन करायचं असा निर्णय झाला. 2018 नंतर 2019ला टेंडर प्रोसिजर करून भगवती रुग्णाची भूमिपूजन करून काम केलं. भूमिपूजन केल्यानंतर 19 ते 20 ह्या काळामध्ये कोविडचा काळ होता, त्यामुळे भगवतीचं काम थोडं थंडावलं. त्याच्यानंतर भगवतीमध्ये जवळजवळ 27 लोक हे तिकडे राहत होते, त्यांची घरं होती. त्या लोकांचं पुनर्वसन करणं गरजेचं होतं, कारण ह्या लोकांना जागा ही भगवती सेटने दिलेली होती आणि हे लोक भगवती रुग्णालय होण्याच्या अगोदरपासून राहत होते. ह्या लोकांचं पुनर्वसन आपण दहिसर बोरिवलीमध्येच केलं, त्या लोकांना घरं दिली. त्याच्यानंतर भगवतीच्या पाठीमागे STP प्लांटसाठी तिकडे पाठीमागे असलेल्या झोपडपट्ट्यांचा पण प्रश्न होता, त्यांचं एनेक्स्चर करून त्या लोकांनासुद्धा शिफ्टिंग केलं, त्यामुळे STP plant वगैरे तयार झालं. आता 490 बेडचं भगवती हॉस्पिटल हे सुसज्ज असं तयार होते आणि मे एंडपर्यंत त्याचं उद्घाटन होईल. आता असं आहे की मुंबई महानगरपालिकेच्या आयुक्तांनी एक निर्णय घेतला की मुंबई महानगरपालिकेच्या आयुक्तांमध्ये मोठे हॉस्पिटल बांधल्यानंतरसुद्धा जी डॉक्टरांची चांगली फॅकल्टी मिळायला पाहिजे, चांगले डॉक्टर यायला पाहिजे, ते महापालिकेच्या ह्याच्यात लोक येत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे महापालिकेच्या ह्याच्यामध्ये <clears throat> manpower पण तेवढा नाही आहे. म्हणून आयुक्तांनी घेतलेला निर्णय की आपण हा चांगल्या धर्म
जी, मला हे म्हणायचं आहे की जर भगवतीचं नाव घेतलं तर हिरालाल भगवती हॉस्पिटल म्हणून ओळखलं जातं. हा बोरिवली दहिसरचा एक मात्र गव्हर्नमेंट हॉस्पिटल आहे, ज्या ठिकाणी आपल्या पूर्ण बोरिवली, दहिसर, मागाठाणे, पालघरपर्यंत पासून लोक या ठिकाणी येतात. आणि हा हॉस्पिटल 1968 साली चालू झालेला 50 खाटापासून. आता जर आपण म्हणजे 2003 आणि ते 2009 मध्ये कमिशनरने याला 1000 खाटांसाठी पास केलेला. आता जे डेव्हलपमेंट झालेलं आहे ते 490 खाटांसाठी झालेलं आहे. आणि जर हे PPP पद्धतीत या अर्थसंकल्पात कमिशनरने डिक्लेअर केलेलं आहे की PPP अंतर्गत हे एका प्रायव्हेट संस्थेला दिलं जाणार आहे. ते ती प्रायव्हेट संस्था किती देणार आहे? एक 490 पैकी 149, 149 खाटं फक्त लोकांना देणार आहे. आणि ते पण कोणाला भेटणार आहे? हे खाटं कोणाला भेटणार? ज्यांच्याकडे पिवळे राशन कार्ड आहेत किंवा केसरी राशन कार्ड आहेत किंवा नगरपालिकाचे कर्मचारी असतील किंवा महानगरपालिकाचे नगरसेवक असतील त्यांना किंवा त्यांच्या परिवार. म्हणजे आता जे बाकीचे लोक आहेत जे आधी लाभ घेत होते त्यांना आता हे लाभ भेटणार नाही. आता कवचित लोकांना, कमीत कमी लोकांना या गोष्टीचा लाभ भेटणार आहे. हा एका प्रकारचा लोकांना ठगण्याचा प्रकार चालू आहे महानगरपालिकेतर्फे. महानगरपालिका कशासाठी होती? लोकांना फ्री सेवा देण्याकरिता होती, लोकांना कसं सुविधा, मूलभूत सुविधा देता येईल याच्याकरिता होती. पण आजच्या काळात बघण्यात येतं हे महायुतीचं सरकार असं आलेलं आहे की हे प्रत्येक गोष्टीला प्रायव्हेटायझेशन करत चाललंय. दिवसेंदिवस महागाई वाढत चालली आहे. आता आपल्याला माहिती आहे घराचा सगळ्यात मोठा जो खर्च माणसावर बोजा म्हणून येतो, कसा येतो तो? आजारपणाचा. आज जर हे आजारपणाचा खर्च वाढेल तर माणूस कुठं जाणार? या मुंबईत कसं कसं काम करणार, कसं जगणार? तर हा जो महानगरपालिकेचा निर्णय आहे हा टोटली चुकीचा आहे. लोकांच्या खिशाला डल्ला मारण्याचा काम आहे आणि याचा मी आणि माझी काँग्रेस पार्टी निषेध करते.
सत्ताधारी आमदार आहेत, त्याच्या कौतुक करत आहे, त्याच्याबद्दल आपली काय?
हे बघा, हे मला माहित नाही ते का कौतुक करतात, त्यांचं त्याच्या मागे काय इंटरेस्ट आहे. पण माझं एक स्पष्ट म्हणणं आहे, हा गोर गरिबांवर होणारा अन्याय आहे. त्यांचा हक्काचं हे लुटलं चाललंय, खिशावर डल्ला मारण्याचं काम चालू आहे महानगरपालिका, त्याचा मी विरोध करतो.
सर्वांनी आयुक्तांनी मला वचन दिलं आहे की आम्ही तुमच्याजवळ बोलल्याशिवाय आम्ही याच्यामध्ये पुढे जाणार नाही असं आयुक्तांनी दिले. पण मुंबई विधानसभा चालू होती, विधानसभेतसुद्धा आदरणीय विरोधी पक्षनेते अंबादास दानवेजी, सुनील प्रभूजी, भाई जगतापजी यांना आम्ही मुंबईतल्या सगळ्या आमदारांना भेटलो, त्यांनाही वस्तुस्थिती सांगितली, त्यांनाही सभागृहामध्ये आवाज उठवलेला आहे. तर आमची अशी मागणी आहे की भगवती रुग्णालय, कारण आम्ही सगळ्यात जास्त उपनगरातले लोक टॅक्सेस देतो, तर उपनगर आजपर्यंत आम्ही महापालिकेच्या स्थापनेपासून जर महानगरपालिके हे रुग्णालय चालवतं तर आता हे रुग्णालय महापालिकेला चालवायला काय आर्थिक अडचण आहे? 100 वर्ष आम्ही हे 50 वर्ष महापालिका चालवते रुग्णालय, आणि आता हे एक षडयंत्र आहे. आता 5 स्टार रुग्णालय येत आहेत ना, मला वाटतं अदानीचं रुग्णालय येतं आहे, अदानीचं रुग्णालय येतं आहे, आणखी एक कुणाचं तरी रुग्णालय, मेट्रो स्टेशन आहे आपलं, मेट्रो हवेला मेट्रो जो हे आहे मॉल आहे, त्या मेट्रो मॉलच्या बाजूला सुद्धा एक मोठं हॉस्पिटल अदानीचं येतं आहे, एक आणखी कुणाचं तरी येतं आहे. 3 हॉस्पिटल उपनगरामध्ये 5 स्टार येत आहेत.
आणि गोरगरिबांना रुग्णसेवेपासून वंचित ठेवणं हे मला वाटतं धोरण नसावं आणि म्हणून आमची सगळ्यांचीच मागणी आहे, आम्ही मोठं आंदोलन यासाठी उभे करू आणि भगवतीचं खाजगीकरणाला आमचा ठाम विरोध आहे.
सर, सत्ताधारी आमदार त्याच्या खूप कौतुक करत आहे की खाजगीकरण झालं तर बरेच फायदे होणार.
आता ते मला पटत नाही, त्यांनी पटवून द्यावं. त्यांची पोस्ट मी वाचलेली आहे, ह्याच्यामध्ये एक बिल्डिंग नर्सिंग क्वार्टरची आहे, ह्याच्यामध्ये ऑपरेशन थिएटर चांगल्या प्रकारचे प्रस्तावित आहेत. मला वाटतं त्यावेळेला शशीप्रभूंनी 9 हॉस्पिटल प्रस्तावित, 9 हे तुमचे ऑपरेशन थिएटर प्रस्तावित केले होते. एक चांगल्या सुविधा देण्याच्या दृष्टिकोनातून इथे सगळ्या प्रकारचे ऑपरेशन होतील अशी सगळ्या मांडणी असताना, कारण नसताना ह्या लोकांना खाजगीकरण कुणाच्यासाठी तरी करायचं आहे, कुठल्या तरी ग्रुपला द्यायचं आहे म्हणून त्यांचा पाठिंबा आहे.
खाजगीकरण झालं तर पब्लिकला काय इफेक्ट पडणार?
पब्लिकला पैसे द्यावे लागणार. आज तर पब्लिक अशी महागाई, बेकारी आणि ह्या सगळ्यामुळे त्रस्त आहे. नोकऱ्या नाही आहेत घरातील लोकांना, घराघरात आजार वाढलेले आहेत. अशावेळी लोक कुठं पैसे आणणार? आज आमच्याकडे 2 पेशंट रोज येतात की आमचं बिल कमी करा. एव्हरेज 2 पेशंट माझ्याकडे येतात की आमचे बिल कमी करा. आज एक सकाळी पेशंट आलो की साहेब आमचं बिल कमी करायला हवा. लोकांकडे आर्थिक टंचाई खूप आहे, गरीब लोकांकडे. हे काय सगळेच 5 स्टारमध्ये उपचार घेणारे श्रीमंत लोक टावरमध्ये असतील, पण ह्या झोपडपट्ट्यांसाठी ह्या आम्हाला ही सुविधा देणं हे आवश्यकच आहे.
आपण लोक आंदोलन पण केले होते.
आम्ही भगवती स्वतः भगवती कर्मचाऱ्यांचा विरोध आहे, म्युनिसिपल कर्मचारी सेनेचा विरोध आहे आणि सगळ्या काँग्रेसवाल्यांचा विरोध आहे, आपवाल्यांचा विरोध आहे, समाजवादीचा विरोध आहे. सगळे आम्ही आता एक दिवसात भेटतोय आणि पुन्हा एकदा मोठं आंदोलन उभं करणार आहोत.
पालघर सफाळ्यापासून ते गोरेगाव जोगेश्वरीपर्यंतच्या लोकांना आरोग्यासाठी एकमेव आधाराचं केंद्र म्हणजे बोरिवली येथील भगवती हॉस्पिटल. बोरिवली येथील ह्या भगवती हॉस्पिटलचा आता पुनर्विकास जवळजवळ होत आलेला आहे. पुनर्विकास होण्याआधी या भगवती हॉस्पिटलची कॅपॅसिटी 365 बेडची होती. 365 बेडचे 1000 बेड होणार अशा प्रकारचा पूर्वी प्रचार केला गेला. लोक आनंदी होते. 365चे 1000 बेड होणार म्हणजे इथे सर्व लोकांना बेड नसल्यामुळे जे पुन्हा जावं लागत होतं किंवा इतरत्र लांब जावं लागत होतं त्यांची व्यवस्था होणार, हा जो आनंद होता हा आनंद हा बिलकुल क्षणिक आनंद होता. आता असं या ज्या बातम्या येत आहेत त्याच्यावरून आपल्याला कळत आहे.
कारण की 365 बेडचं यांनी नंतर सांगितलं की 495 बेडची आम्ही याच्यामध्ये व्यवस्था केली गेलेली आहे. पण प्रत्यक्षामध्ये आता ज्या निविदा निघालेल्या आहेत त्या निविदाच्या माध्यमातून हे कळलंय की फक्त 147 बेड हे केशरी रेशनधारक जे आहेत आपले लोक आणि जे महानगरपालिकेचे कर्मचारी आहेत, त्यांचे जे नातेवाईक आहेत, अशा लोकांसाठी सर्वांसाठी मिळून फक्त 147 बेडची जागा यांनी ठेवलेली आहे. याला सोडून उरलेले जे बेड आहेत त्या बेडवर जर कोणाला जागा हवी असेल आणि कोणाला ॲडमिट करायची पाळी आली तर त्याला बाजार मूल्याप्रमाणे मार्केटचे जे दर आहेत त्या हिशोबाने त्याला ते पैसे बेडचे भरावे लागतील, मगच त्याच्यावर उपचार केले जातील. भगवती हॉस्पिटलचा हा पुनर्विकास संपूर्ण 500 कोटी रुपयाच्या घरामध्ये झालेला आहे. हा पैसा कुठून आला? तर हा तुम्हा आमच्या सर्वांपासून ज्यांनी जे टॅक्स भरतात अशा सर्व लोकांनी हा पैसा कर रूपातून जो पैसे भरले त्याच्यातून हे 500 कोटी रुपये खर्च झालेले आहेत. मग सामान्यांच्या खर्चातून करातून जी ही संस्था बनली त्याचा उपयोग सामान्य जणांसाठी होणार नसेल आणि त्यालाही तुम्ही जो उरलेल्या सगळ्या बेडचे जर पैसे मार्केट व्हॅल्यूनी पैसे घेणार असाल तर महानगरपालिका म्हणून तुमचे काय कर्तव्य आहे की नाही हा प्रश्न आज सर्वसामान्य लोक विचारत आहेत. माझं मुख्यमंत्र्यांना निवेदन आहे की आपण यात वैयक्तिक लक्ष घाला आणि महानगरपालिकेने हा जो खाजगीकरणाचा डाव केलेला आहे हा डाव हाणून पाडा. महानगरपालिकेच्या या निविदा प्रक्रियेवर आणि या निर्णयाच्या प्रक्रियेवर मी निषेध करतो आणि महाविकास आघाडीचे सर्व लोक आम्ही याचा निषेध करतो आणि हे पूर्वीप्रमाणे भगवती हॉस्पिटल हे सर्वांना खुलं व्हायला पाहिजे आणि सर्वांना याचा उपयोग घेता आला पाहिजे.